स्वागतम स्वागतम सुस्वागतम. नमस्कार मित्रांनो, मी Devanand Damre easy science and maths या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सामान्य विज्ञान इयत्ता आठवीतील प्रकरण 13वे रासायनिक बदल व रासायनिक बंध या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया स्वाध्याय सामान्य विज्ञान इयत्ता आठवी प्रकरण 13वे रासायनिक बदल व रासायनिक बंध. प्रश्न क्रमांक 1, कंसात दिलेल्या पदांपैकी योग्य पद रिकाम्या जागी भरून वाक्य पूर्ण करा. कंसामध्ये सावकाश, रंगीत, बाण, जलद, वाफ, दुधाळ, भौतिक, उत्पादित, रासायनिक, अभिक्रियाकारक, सहसंयुज, आयनिक, अष्टक, द्विक, आदानप्रदान, संधान, बरोबरचे चिन्ह आणि कंस पूर्ण. मित्रांनो, हा प्रश्न रिकाम्या जागा भरा यासारखा आहे. मित्रांनो, या प्रश्नातील रिकाम्या जागा भरताना आपल्याला कंसात दिलेल्या पर्यायांचाच वापर करायचा आहे. प्रश्न क्रमांक 1 मधील अ, रासायनिक अभिक्रियेचे समीकरण लिहिताना अभिक्रियाकारके व उत्पादिते यांच्यामध्ये रिकामी जागा काढतात. उत्तर बाण. म्हणजेच रासायनिक अभिक्रियेचे समीकरण लिहिताना अभिक्रियाकारके व उत्पादिते यांच्यामध्ये बाणाचे चिन्ह काढतात. प्रश्न क्रमांक 1 मधील आ, लोखंडाचे गंजणे हा रिकामी जागा होणारा रासायनिक बदल आहे. उत्तर सावकाश. म्हणजेच लोखंडाचे गंजणे हा सावकाश होणारा रासायनिक बदल आहे. प्रश्न क्रमांक 1 मधील लहान ई, अन्न खराब होणे हा रासायनिक बदल आहे हे त्यात विशिष्ट रिकामी जागा निर्माण होतो त्यावरून ओळखता येते. उत्तर वाफ. म्हणजेच अन्न खराब होणे हा रासायनिक बदल आहे हे त्यात विशिष्ट वाफ निर्माण होतो त्यावरून ओळखता येते. प्रश्न क्रमांक 1 मधील मोठी ई, परीक्षा नळीतील कॅल्शियम हायड्रॉक्साईडच्या रंगहीन द्रावणात फुंकनळीने फुंकत राहिल्यास काही वेळाने द्रावण रिकामी जागा होते. उत्तर दुधाळ. म्हणजेच परीक्षा नळीतील कॅल्शियम हायड्रॉक्साईडच्या रंगहीन द्रावणात फुंकनळीने फुंकत राहिल्यास काही वेळाने द्रावण दुधाळ होते. प्रश्न क्रमांक 1 मधील लहान उ, लिंबू रसात थोडे खाण्याच्या सोड्याचे चूर्ण टाकल्यास थोड्या वेळाने पांढरे कण दिसेनासे होतात. म्हणजेच हा रिकामी जागा बदल आहे. उत्तर रासायनिक. म्हणजेच लिंबू रसात थोडे खाण्याच्या सोड्याचे चूर्ण टाकल्यास थोड्या वेळाने पांढरे कण दिसेनासे होतात. म्हणजेच हा रासायनिक बदल आहे. प्रश्न क्रमांक 1 मधील मोठा उ, श्वसनक्रियेमध्ये ऑक्सिजन हा एक रिकामी जागा आहे. उत्तर अभिक्रियाकारक. म्हणजेच श्वसनक्रियेमध्ये ऑक्सिजन हा एक अभिक्रियाकारक आहे. प्रश्न क्रमांक 1 मधील लहान ए, सोडियम क्लोराईड हे रिकामी जागा संयुग आहे, तर हायड्रोजन क्लोराईड हे रिकामी जागा संयुग आहे. उत्तर आयनिक व सहसंयुज. म्हणजेच सोडियम क्लोराईड हे आयनिक संयुग आहे, तर हायड्रोजन क्लोराईड हे सहसंयुज संयुग आहे. प्रश्न क्रमांक 1 मधील मोठा ए, हायड्रोजनच्या रेणूमध्ये प्रत्येक हायड्रोजनचे इलेक्ट्रॉन रिकामी जागा पूर्ण असते. उत्तर द्विक. म्हणजेच हायड्रोजनच्या रेणूमध्ये प्रत्येक हायड्रोजनचे इलेक्ट्रॉन द्विक पूर्ण असते. प्रश्न क्रमांक 1 मधील ओ, क्लोरीनच्या दोन अणूंमध्ये इलेक्ट्रॉनचे रिकामी जागा होऊन Cl2 हा रेणू तयार होतो. उत्तर संधान. म्हणजेच क्लोरीनच्या दोन अणूंमध्ये इलेक्ट्रॉनचे संधान होऊन Cl2 हा रेणू तयार होतो. प्रश्न क्रमांक 2, शाब्दिक समीकरण लिहून स्पष्ट करा. मित्रांनो, या प्रश्नात 4 उपप्रश्न दिलेले आहेत. या प्रश्नामध्ये एक वाक्य, एक विधान दिलेले आहे. या प्रश्नाचे उत्तर लिहिताना सर्वप्रथम या विधानाबाबतचे शाब्दिक समीकरण आपल्याला लिहायचे आहे आणि त्यानंतर या विधानाचे स्पष्टीकरण द्यायचे आहे. चला तर मग मित्रांनो, प्रश्न 2 मधील विविध उपप्रश्नांचे उत्तरे पाहू.
प्रश्न क्रमांक 2 मधील अ श्वसन हा एक रासायनिक बदल आहे. उत्तर, श्वसन हा एक रासायनिक बदल आहे. या विधानाचे शाब्दिक समीकरण पुढीलप्रमाणे आहे. ग्लुकोज अधिक ऑक्सिजन बाण कार्बन डायऑक्साईड अधिक पाणी. मित्रांनो, या विधानाचे स्पष्टीकरण विविध मुद्द्यांच्या आधारे पाहू. मुद्दा क्रमांक 1, ज्या बदलांमध्ये अभिक्रियाकारकांच्या मूळ गुणधर्मात बदल होऊन नवीन पदार्थ तयार होतात अशा कायमस्वरूपी बदलास रासायनिक बदल असे म्हणतात. रासायनिक बदलात मूळ पदार्थ परत मिळवता येत नाही. मुद्दा क्रमांक 2, श्वसनात हवेतील ऑक्सिजनची पेशीमधील ग्लुकोजबरोबर अभिक्रिया होऊन कार्बन डायऑक्साईड व पाण्याची वाफ शरीराबाहेर टाकल्या जाते. मुद्दा क्रमांक 3, परंतु कार्बन डायऑक्साईड व पाण्याच्या वाफेपासून ग्लुकोज व ऑक्सिजन परत मिळवता येत नाही, म्हणून श्वसन हा एक रासायनिक बदल आहे. प्रश्न क्रमांक 2 मधील आ धुण्याच्या सोड्याचे द्रावण मिसळल्याने दुष्फेन पाणी सुफेन होते. उत्तर, धुण्याच्या सोड्याचे द्रावण मिसळल्याने दुष्फेन पाणी सुफेन होते. या विधानाचे शाब्दिक समीकरण पुढीलप्रमाणे आहे. कॅल्शियम क्लोराईड अधिक सोडियम कार्बोनेट बाण कॅल्शियम कार्बोनेट अधिक सोडियम क्लोराईड. मित्रांनो, या विधानाचे स्पष्टीकरणसुद्धा आपण विविध मुद्द्यांच्या आधारे पाहू. मुद्दा क्रमांक 1, दुष्फेन पाणी चवीला मसूळ लागते व त्यात साबणाचा फेस होत नाही. मुद्दा क्रमांक 2, कारण दुष्फेन पाण्यात कॅल्शियम व मॅग्नेशियमचे क्लोराईड व सल्फेट हे क्षार विरघळलेले असतात. मुद्दा क्रमांक 3, दुष्फेन पाण्यात धुण्याच्या सोड्याचे द्रावण मिसळल्यास कॅल्शियम व मॅग्नेशियमचे अद्रावणीय कार्बोनेट व सल्फेट क्षारांचे अवक्षेप तयार होतात व ते कूपनलिकेच्या किंवा विहिरीच्या तळाशी जाऊन जमा होतात. मुद्दा क्रमांक 4, म्हणून धुण्याच्या सोड्याचे द्रावण मिसळल्याने दुष्फेन पाणी सुफेन होते. प्रश्न क्रमांक 2 मधील लहान ई विरल हायड्रोक्लोरिक आम्लामध्ये टाकल्यावर चुनखडी दिसेनाशी होते. उत्तर, मित्रांनो, या विधानाचे शाब्दिक समीकरण पुढीलप्रमाणे आहे. हायड्रोक्लोरिक आम्ल अधिक चुनखडी बाणाचे चिन्ह कॅल्शियम क्लोराईड अधिक कार्बन डायऑक्साईड अधिक पाणी. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तरसुद्धा आपण विविध मुद्द्यांच्या आधारे पाहू. मुद्दा क्रमांक 1, विरल हायड्रोक्लोरिक आम्लामध्ये चुनखडीची पूड टाकल्यावर त्यांच्यामध्ये रासायनिक अभिक्रिया होते. मुद्दा क्रमांक 2, या रासायनिक अभिक्रियेत कॅल्शियम क्लोराईड, कार्बन डायऑक्साईड वायू व पाणी ही उत्पादिते तयार होतात. मुद्दा क्रमांक 3, त्यामुळे चुनखडी द्रावणात पूर्णपणे विरघळते व दिसेनाशी होते. प्रश्न क्रमांक 2 मधील मोठी ई, खाण्याच्या सोड्याच्या चूर्णावर लिंबूरस टाकल्यावर बुडबुडे दिसतात. उत्तर, मित्रांनो, या विधानाचे शाब्दिक समीकरण पुढीलप्रमाणे आहे. सोडियम बायकार्बोनेट अधिक सायट्रिक आम्ल बाणाचे चिन्ह सोडियम सायट्रेट अधिक कार्बन डायऑक्साईड वायू. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तरसुद्धा आपण विविध मुद्द्यांच्या आधारे पाहू. मुद्दा क्रमांक 1, खाण्याच्या सोड्याच्या चूर्णावर लिंबूचा रस टाकल्यावर त्यांच्यामध्ये रासायनिक अभिक्रिया होते. मुद्दा क्रमांक 2, या रासायनिक अभिक्रियेत लिंबूच्या रसातील सायट्रिक आम्लाची खाण्याच्या सोड्यामधील सोडियम बायकार्बोनेट बरोबर अभिक्रिया होऊन सोडियम सायट्रेट व कार्बन डायऑक्साईड वायू तयार होऊन बुडबुड्याच्या स्वरूपात बाहेर पडतो. मुद्दा क्रमांक 3, म्हणून खाण्याच्या सोड्याच्या चूर्णावर लिंबूचा रस टाकल्यावर बुडबुडे दिसतात. प्रश्न क्रमांक 3, जोड्या लावा. मित्रांनो, या प्रश्नामध्ये अ गट आणि ब गट अशा दोन गटामध्ये विविध पर्याय दिलेले आहेत. या प्रश्नामध्ये आपल्याला अ गटाच्या ब गटाशी व्यवस्थित जोड्या लावायच्या आहेत. प्रश्न क्रमांक 3 मधील अ प्रकाश संश्लेषण, उत्तर पर्याय क्रमांक 3 रासायनिक बदल. आ पाणी, उत्तर पर्याय क्रमांक 4 सहसंयुज बंध. लहान ई सोडियम क्लोराईड, उत्तर पर्याय क्रमांक 5 आयनिक संयुग. मोठी ई पाण्यात मीठ विरघळणे, उत्तर पर्याय क्रमांक 6 भौतिक बदल. लहान उ कार्बन, उत्तर पर्याय क्रमांक 2, ज्वलन प्रक्रियेतील अभिक्रियाकारक. मोठी उ फ्लुओरिन. उत्तर पर्याय क्रमांक 7, ऋण आयन बनवण्याची प्रवृत्ती. आणि प्रश्न क्रमांक 3 मधील ए मॅग्नेशियम. उत्तर पर्याय क्रमांक 1, इलेक्ट्रॉन गमावण्याची प्रवृत्ती. मित्रांनो, आत्ता आपण या प्रकरणातील शेवटचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक 4, घटक अणूंपासून पुढील संयुगाची निर्मिती कशी होते ते इलेक्ट्रॉन स्वरूपनाच्या रेखाटनाने दर्शवा. मित्रांनो, या प्रश्नात 4 उपप्रश्न दिलेले आहेत आणि या प्रश्नाचे उत्तर आपणास ते संयुग कसे तयार होते ते इलेक्ट्रॉन स्वरूपनाच्या रेखाटनाने दर्शवायचे आहे. प्रश्न क्रमांक 4 मधील अ सोडियम क्लोराईड. उत्तर. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आपण काही मुद्द्यांच्या आधारे अभ्यासू. मुद्दा क्रमांक 1, ज्या संयुगांची निर्मिती इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण होऊन होते त्यास आयनिक संयुग असे म्हणतात किंवा ज्या संयुगाची निर्मिती आयनांपासून होते त्यांना आयनिक संयुग असे म्हणतात. मुद्दा क्रमांक 2, सोडियम क्लोराईड हे आयनिक संयुग असून त्याचे रेणुसूत्र NaCl आहे. मुद्दा क्रमांक 3, सोडियम क्लोराईड या संयुगात सोडियम व क्लोरीन ही दोन घटक मूलद्रव्ये असतात. मुद्दा क्रमांक 4, मूलद्रव्यांच्या अणूपासून संयुगे तयार होताना घटक मूलद्रव्ये त्यांच्या शेवटच्या कक्षेत 2 किंवा 8 इलेक्ट्रॉन राहतील असा प्रयत्न करतात. यालाच द्विक किंवा अष्टक स्थिती अथवा स्थिर स्थिती असे म्हणतात. मुद्दा क्रमांक 5, मूलद्रव्यांच्या अणूपासून संयुगे तयार होताना मूलद्रव्याचे अणू स्थिर स्थिती प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात. मुद्दा क्रमांक 6, सोडियमचा अणुअंक 11 असून त्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपन 2 8 1 आहे. मुद्दा क्रमांक 7, सोडियमचा अणू आपल्या बाह्यतम कवचातील एक इलेक्ट्रॉन गमावतो आणि घनप्रभारित सोडियमचा आयन तयार करून स्थिर अष्टक स्थिती प्राप्त करतो. सोडियम आपला गमावलेला एक इलेक्ट्रॉन क्लोरीन अणूला देतो. मुद्दा क्रमांक 8, क्लोरीनचा अणुअंक 17 असून त्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपन 287 आहे. क्लोरीनला स्थिर स्थिती प्राप्त करण्यासाठी बाह्यतम कक्षेत एका इलेक्ट्रॉनची आवश्यकता असते. मुद्दा क्रमांक 9, क्लोरीनचा अणू सोडियमने गमावलेला एक इलेक्ट्रॉन घेतो, त्यामुळे त्याचे अष्टक पूर्ण होऊन क्लोरीनचा ऋणप्रभारित आयन म्हणजेच क्लोराईड आयन निर्माण होतो. मुद्दा क्रमांक 10, सोडियम आयन व क्लोराईड आयन विरुद्ध प्रभारी असल्यामुळे त्यांच्यात आकर्षण बल तयार होऊन आयनिक बंध निर्माण होतो. अशा प्रकारे सोडियम व क्लोरीनमध्ये इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण होऊन सोडियम क्लोराईड हे आयनिक संयुग तयार होते. प्रश्न क्रमांक 4 मधील आ पोटॅशियम फ्लुओराईड. उत्तर मुद्दा क्रमांक 1, ज्या संयुगाची निर्मिती आयनांपासून होते त्यांना आयनिक संयुग असे म्हणतात. मुद्दा क्रमांक 2, पोटॅशियम फ्लुओराईड हे एक आयनिक संयुग असून त्याचे रेणुसूत्र KF आहे. मुद्दा क्रमांक 3, पोटॅशियम फ्लुओराईड या संयुगात पोटॅशियम आणि फ्लुओरीन ही दोन घटक मूलद्रव्ये असतात. मुद्दा क्रमांक 4, मूलद्रव्यांच्या अणूपासून संयुगे तयार होताना मूलद्रव्यांचे अणू द्विक अथवा अष्टक स्थिती म्हणजेच स्थिर स्थिती प्राप्त करतात. मुद्दा क्रमांक 5, पोटॅशियमचा अणुअंक 19 असून त्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपन 2 8 8 1 आहे. मुद्दा क्रमांक 6, पोटॅशियमचा अणू आपल्या बाह्यतम कक्षेतील एक इलेक्ट्रॉन फ्लुओरीनला देऊन अष्टक स्थिती प्राप्त करतो व पोटॅशियमचा K+ घनप्रभारित आयन तयार होतो. मुद्दा क्रमांक 7, फ्लुओरीनचा अणुअंक 9 असून त्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपन 2 7 आहे. मुद्दा क्रमांक 8, फ्लुओरीनचा अणू पोटॅशियमने दिलेला एक इलेक्ट्रॉन घेऊन स्थिर अष्टक स्थिती प्राप्त करतो व फ्लुओरीनचा ऋणप्रभारित फ्लुओराईड आयन तयार होतो. मुद्दा क्रमांक 9, पोटॅशियम व फ्लुओराईडचा आयन विरुद्ध प्रभारित असल्यामुळे त्यांच्यात आकर्षण बल तयार होऊन आयनिक बंध निर्माण होतो व पोटॅशियम फ्लुओराईड हे आयनिक संयुग तयार होते.
प्रश्न क्रमांक 4 मधील लहान ई पाणी. उत्तर मुद्दा क्रमांक 1. ज्या संयुगाची निर्मिती दोन मूलद्रव्यांच्या अणूमध्ये इलेक्ट्रॉनची भागीदारी म्हणजेच संधान होऊन होते त्यास सहसंयुज संयुग असे म्हणतात. मित्रांनो, संधान केलेले इलेक्ट्रॉन हे कोणत्याही एका मूलद्रव्याच्या मालकी हक्काचे नसून ते दोघांचीही सामायिक मालमत्ता असते. मुद्दा क्रमांक 2. पाणी हे सहसंयुज संयुग असून त्याचे रेणुसूत्र H2O आहे. मुद्दा क्रमांक 3. पाणी हे संयुग हायड्रोजन व ऑक्सिजन या दोन घटक मूलद्रव्यापासून तयार होते. पाण्याच्या एका रेणूत हायड्रोजनचे 2 अणू व ऑक्सिजनचा 1 अणू असतो. मुद्दा क्रमांक 4. संयुगे तयार करताना मूलद्रव्यांचे अणू द्विक किंवा अष्टक स्थिती म्हणजेच स्थिर स्थिती प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात. मुद्दा क्रमांक 5. हायड्रोजनचा अणुअंक 1 असून त्याच्या बाह्यतम कक्षेत फक्त 1 इलेक्ट्रॉन असतो. हायड्रोजनला स्थिर स्थिती म्हणजेच द्विक स्थिती प्राप्त करण्यासाठी एका इलेक्ट्रॉनची आवश्यकता असते. मुद्दा क्रमांक 6. ऑक्सिजनचा अणुअंक 8 असून त्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपन 2 6 आहे. ऑक्सिजनला स्थिर स्थिती प्राप्त करण्यासाठी 2 इलेक्ट्रॉनची आवश्यकता असते, कारण ऑक्सिजनचे इलेक्ट्रॉन स्वरूपन 2 6 असे आहे. मुद्दा क्रमांक 7. पाणी संयुग तयार होताना हायड्रोजनचे 2 अणू प्रत्येकी 1 असे एकूण 2 इलेक्ट्रॉन भागीदारी करतात व ऑक्सिजनचा अणू 2 इलेक्ट्रॉनची भागीदारी करतो. मुद्दा क्रमांक 8. त्यामुळे हायड्रोजनच्या दोनही अणूचे द्विक पूर्ण होते व ऑक्सिजनचे अष्टक पूर्ण होऊन स्थिर स्थिती प्राप्त होते. अशा प्रकारे इलेक्ट्रॉनची भागीदारी होऊन पाणी हे सहसंयुज संयुग तयार होते. प्रश्न क्रमांक 4 मधील मोठी ई हायड्रोजन क्लोराईड. उत्तर मुद्दा क्रमांक 1. ज्या संयुगाची निर्मिती इलेक्ट्रॉनचे संधान म्हणजेच भागीदारी होऊन होते त्यास सहसंयुज संयुग असे म्हणतात.
यात संधान केलेले इलेक्ट्रॉन हे कोणत्याही एका मूलद्रव्याच्या अणूच्या मालकीचे नसतात, तर ते दोन्ही मूलद्रव्याची सामायिक मालमत्ता असते. मुद्दा क्रमांक 2, हायड्रोजन क्लोराईड हे सहसंयुज संयुग असून त्याचे रेणुसूत्र HCl आहे. मुद्दा क्रमांक 3, हायड्रोजन क्लोराईड या संयुगात हायड्रोजन व क्लोरीन हे दोन घटक मूलद्रव्ये असतात. तसेच हायड्रोजन क्लोराईडच्या एका रेणूत हायड्रोजन व क्लोरीन या मूलद्रव्याचा प्रत्येकी एक अणू असतो. मुद्दा क्रमांक 4, संयुगे तयार होताना मूलद्रव्याचे अणू द्विक किंवा अष्टक अशी स्थिर स्थिती प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात. मुद्दा क्रमांक 5, हायड्रोजनचा अणुअंक 1 असून त्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपन 1 आहे, कारण त्याच्या बाह्यतम कक्षात फक्त एकच इलेक्ट्रॉन असतो. हायड्रोजनला स्थिर द्विक स्थिती प्राप्त करण्यासाठी एका इलेक्ट्रॉनची आवश्यकता असते. मुद्दा क्रमांक 6, क्लोरीनचा अणुअंक 17 असून त्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपन 287 आहे. क्लोरीनला स्थिर अष्टक स्थिती मिळवण्यासाठी सुद्धा एका इलेक्ट्रॉनची आवश्यकता असते. मुद्दा क्रमांक 7, हायड्रोजनचा अणू व क्लोरीनचा अणू प्रत्येकी एका इलेक्ट्रॉनची भागीदारी करतात. त्यामुळे हायड्रोजनचे द्विक व क्लोरीनचे अष्टक पूर्ण होऊन दोघांनाही स्थिर स्थिती प्राप्त होते. मुद्दा क्रमांक 8, अशा प्रकारे हायड्रोजन व क्लोरीनमध्ये इलेक्ट्रॉनचे संधान होऊन त्यांच्यामध्ये सहसंयुज बंध तयार होऊन हायड्रोजन क्लोराईड हे सहसंयुज संयुग तयार होते. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अधिकाधिक मित्रांना शेअर करा. त्याचप्रमाणे कॉमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, thank you very much. मित्रांनो, NMMS परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.